रामकृष्ण हरी माऊली. मानवी जीवनाचा शोध, वेध आणि बोध घेतल्यानंतर एक लक्षात येतं की मानवी जीवनाला अज्ञानानं, आळसानं आणि अहंकारानं पार मानवी जीवनाचा नाश झालेला. मानवी जीवनाचं सोनं व्हावं हा ध्यास ज्यांचा होता ते म्हणजे संत महात्मे होते. म्हणूनच जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती, म्हणजे जगाचं कल्याण झालं पाहिजे म्हणून या संतांनी स्वतःचे देह कष्टविले ते निस्वार्थ भावनेनं. म्हणून जग जगत असताना जगामध्ये ज्ञानाचा प्रकाश पडला पाहिजे, जीवनाला संस्कार झाले पाहिजेत आणि जीवन हे सार्थकी लागावं हा संतांचा विचार होता. तो जर तुम्ही जीवनात उतरवला तर तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच की काय सोनियाचा पिंपळ म्हणून ज्या आळंदीकडे माऊलीकडे बघितलं जातं त्या माऊलीनं सुद्धा समाजाला ज्ञानाचा प्रकाश दाखवण्याचं काम केलंय. ते ज्ञान घेता आलं पाहिजे. संजीवन समाधी सोहळा साजरा करताना माऊलींचा हा ज्ञानाचा वसा आणि वारसा आपण जपू एवढंच बोलतो. रामकृष्ण हरी.